काय सांगितलं? एका व्यक्तीचा पगार आहे 57,850 रुपये. ठीक आहे. बघा, त्या व्यक्तीचा पगार आहे 57,850 रुपये. ठीक आहे. बघा, पुढे काय सांगितलं? त्याच्या पगारात 20% वाढ झाली. म्हणजे काय? ह्यो जो त्याचा पगार होता, हा जो मूळ पगार होता, याच्यात 20% वाढ झाली. म्हणजे काय? याचं 20% वाढ झाली म्हणजे किती रुपये वाढ झाली बघायची पहिली. सगळ्यात पहिले काय बघायची? म्हणजे त्या पगारात किती टक्के वाढ झाली, किती टक्के झाली? 20%. बघा, शून्यानं शून्य घटला, बे एक बे, बे पंचे 10. ठीक आहे. बघा, 57,850 भागेला 5. ठीक आहे. जर 5 न भाग दिला किती येईन बघा. याला जर आपण भागाकार जर पूर्ण केला किती येईन भागाकार? 11,570. पुरा टोटल पगार किती येईल? 11,570 येईल. बघा, जिथपर्यंत उत्तर आलं इथपर्यंत उत्तर आलं. सगळ्यात पहिले मुलांना काय वाटतं माहिती का? हे उत्तर आलं हे ऑप्शन मध्ये दिसतं का? हा दिसतं. कुठे? 3 नंबरला आहे. ठीक आहे. आणि हे उत्तर बरोबर आहे असं मुलांना वाटतं. ठीक आहे. इथे सगळ्यात मोठी मिस्टेक होती, कारण सगळ्यात पहिले जे उत्तर आलं ते ऑप्शन मध्ये शोधाल आणि जिथे दिसलं तिथे काय कराल? टिक करून देईल. ठीक आहे. गडबडमध्ये. ठीक आहे. बघा, मग लक्षात काय ठेवायचं, हा जो पगार आहे, ह्याचा पगार एवढ्याची फक्त वाढ झाली, एवढेच काय झाली? वाढ झाली, पण मूळ पेमेंट बी भेटू राहिली. म्हणजे जे मूळ पगार होता तो पण भेटतोय. मग मूळ पगार किती आहे? 57,850 रुपये. 57,850 रुपये. त्याच्यामध्ये काय करायचे आपल्याला? 11,570 काय करायचे? मिळवायचे. ठीक आहे. म्हणजे काय करायचे? वाढवायचे. बघा, जर ह्या दोघांची बेरीज केली, ह्या दोघांची बेरीज केली किती येते? 69,420, जे की 2 नंबरला काय आहे? बरोबर आहे. ठीक आहे. बघा, हे झालं आपलं एकदम पारंपरिक पद्धतीने जसं आपण उत्तर काढतो तसं एकदम स्पष्टपणे. ठीक आहे. बघा, आता दुसरी गोष्ट बघा, काय दिलं आपल्याला? 20% दिले. ठीक आहे. बघा, 20% म्हणजे काय? 1/5 आहे. 1/5 आहे. 20% म्हणजे काय? 1/5 आहे. बघा, आता लक्षात ठेवायचं, खालची असते मूळ किंमत, खालची काय असते? मूळ किंमत. वर काय असतं? वाढ झाली किंवा घट झाली. ठीक आहे. वाढ झाली किंवा घट झाली. जर वाढ झाली तर याला काय म्हणतो आपण? बघा, जर वाढ झाली त्याला काय बनवतो? 6. आणि जर घट झाली त्याला किती बनवतो? 4. किती बनवतो? 4. बघा, वाढ झाली तर 6 बनलं, घट झाली तर 4 बनते. बघा, मूळ किंमत किती होती? 57,850. मूळ किंमत किती होती? 57,850. मग मूळ किमतीला मी काय करेन? मूळ किमतीला भाग देईन. मूळ किंमत किती आहे? 5 आहे. ठीक आहे. किती टक्क्यानं किती टक्के, सॉरी, किती किती आपलं काय विचारलेलं आहे? वाढ झाली तर नवीन पगार किती विचारले? नवीन पगार म्हणजे काय? 5 मध्ये 1 ची वाढ म्हणजे किती झाली? 6. 5 मध्ये 1 ची वाढ म्हणजे किती झाली? 6. मग मला 6 ची किंमत काढून म्हणून मी काय करेन? गुणिला 6 करेन. बघा, जर मी 5 ने या संख्येला भाग दिला, 5 1 5, परत 5 1 5, किती उरले? 2. 5 5 25, किती उरले? 3. 5 7 35 आणि शून्याशी शून्य. बघा किती उरले? 11 5 70 गुणिला 6 उरले. ठीक आहे. बघा, 6 ने गुणाकार केला, 6 0 0, 6 7 7 कमी किती होते? 42. 42 2 8 4 4. बघा, 20 फूट दिसतंय, इथे नाही, इथे पण नाही, फक्त इथे आहे, इथे पण नाही. मग मी बाकीचं करायची मला आवश्यकताच नाही. बाकी करायची आवश्यकता आहे का? नाही. मग मी काय करेन बघा, उत्तर किती येतं? 69,420 येतं. ठीक आहे. बघा, मी का नाही केलं? कारण मला माहिती आहे 6 0 0, 7 सकम 42, 2 हातचे आले 4, शेवटी 20 येते. मग उत्तरामध्ये कुठे बी 20च पाहिजे ना आपल्याला. मग आपण बाकीचे काय करत बसायचं? आपला टाइम महत्वाचा आहे. उत्तर काढून आणि आपल्याला लिहायचं नाही दिलं, आपल्याला काय ऑप्शन मध्ये चेक करायचंय. मग सगळं सोडवण्यापेक्षा शेवटचे दोन अक्षर आले, माझं उत्तर आलं. ठीक आहे. जर आपली प्रोसेस व्यवस्थित असेल तर बघा, मग उत्तर आलं. तुम्हाला जर वाटलं ह्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटतंय, या पद्धतीने सोडवा. जर तुम्हाला वाटतं ह्या पद्धतीने योग्य आहे तर ह्या पद्धतीने सोडवा. ठीक आहे. दोन्ही पद्धत सांगितल्या, तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता.